नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्या सिरीजमध्ये मागील वर्षाचे पोलीस भरतीचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण सॉल्व करतो, ॲनालिसिस करतो. त्यासोबत सोबतच त्या प्रश्नांची उत्तरे कसे लवकरात लवकर काढायची हा सुद्धा आपला प्रयत्न असतो. ह्या पूर्ण सिरीजमध्ये आपण आपला हा जो असेल हा तिसरा व्हिडिओ असेल आजचा, आणि दोन वेगवेगळ्या जे मागील वर्षाच्या परीक्षा होत्या, पेपर होते, त्यांचा आपण सॉल्व केलेला आहे, त्यांना आपण सॉल्व केलेला आहे. त्यामधील अंकगणित व बुद्धिमत्ता हा आपला तिसरा व्हिडिओ म्हणजेच तिसरी ही आहे. हा जो पेपर आहे हा पेपर आहे छत्रपती संभाजीनगरचा, 31 ऑगस्ट 2024 रोजी झालेला आहे आणि संच जो आहे तो ए आहे. चला सुरू करूया. सर्वात पहिला प्रश्न येतो की खालीलपैकी कोणता पूर्ण कोन आहे. पूर्ण कोन म्हणजेच काय, एक सर्कल पूर्ण होत असतो. एक सर्कल पूर्ण म्हणजेच तो काय झाला, आपला पूर्ण कोन झाला. यालाच किती असतो पूर्ण सर्कल आपल्याला माहिती आहे 360 डिग्रीचा असतो. 360 जे आहे ते आपलं काय उत्तर आहे. आता ही स्टॅटिक इन्फॉर्मेशन आहे, म्हणजेच कधी न बदलणारी. जसं महाराष्ट्राची राजधानी काय तसंच की एक पूर्ण कोन किती याचा असतो, अंशाचा म्हणू शकतो डिग्रीचा. त्यानंतरचा प्रश्न, एका संदीपने एका रिकाम्या हौदात 4:7 भाग पाणी भरले. त्यानंतर हौदात रमाकांतने 1:4 पाणी भाग भरले. त्यानंतर उमेशने त्याच हौदात 3:14 इतके भाग पाणी बागेतील झाडांना दिले. हौदाची पूर्ण क्षमता 560 असेल तर किती लिटर पाणी शिल्लक असेल? तर दोन व्यक्तींनी पाणी टाकलेलं आहे, एका व्यक्तीने पाणी काढलेलं आहे. तर ज्या व्यक्तीने पाणी टाकलेलं आहे त्यांची बेरीज करू. 4 7 अधिक 1 4 हे पाणी टाकलेलं आहे आणि यातून पाणी काढलेलं आहे 3 14, बरोबर. 4 7 1 4 हे ॲड होणार आणि वजा होणार 3 14. आता जेव्हा कधी ही खालचा छेद, खालच्या संख्या ह्या वेगवेगळ्या असतात त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, त्यांना इक्वल करावं लागतं. आता इक्वल करताना आणखीन मी मागे सांगितलेलं होतं की ह्या प्रकारचे अंश आणि छेद हे जे गणित असतात, हे गणित कसे असतात की दो जिस्म एक जान सारखे असतात. खाली जे होणार ते सगळं तुम्हाला काय करावं लागणार, वर करावं लागणार आहे. तर आता सगळ्यांना आपल्याला एक असा नंबर शोधावा लागणार जो तिघांच्या पण पाड्यात येणार. मोठ्या नंबरपासून सुरुवात करू. 14, 14 दुने 28, ठीक आहे. तर 14 दुने 28, त्यानंतर 4 7 28 आणि 7 चोक 28. आता खाली 4 तर वर 4, खाली 7 तर वर 7, खाली 2 तर वर 2, त्यानंतर 3 जशा तसा, 1 जशा तसा आणि 4 जशा तसा. 4 चोक 16, इथं प्लस इथं वजा, 4 4 चोक 16, 7 1 7 वजा 3 2 6 भागीला 28 सगळ्यांचा, ठीक आहे. आता इथनं आपल्याला माहित आहे 16 वजा 6 केले तर 10, 10 प्लस 7 17, आणि खाली राहिले 28. म्हणजे हे काय आहे आता आलेलं, हे आलेलं आहे की हौदामध्ये 28 पैकी 17 पाणी राहिलेलं आहे. म्हणजे जर हौदाचे 28 पार्ट केले, 28 पीस केले तर त्यातले 17 पीसेस जे आहेत ते पाणी आणखीन पण कसं आहे तिथंच जसं आहे तसं आहे. मग जर आपण म्हणू शकतो की 28 म्हणजे हे टोटल आहे की हे पूर्ण पाणी म्हणजेच जे काय 560, तर 17 म्हणजे किती, बरोबर? 28 म्हणजे 560 तर 17 म्हणजे किती? क्रॉस मल्टिप्लिकेशन तुमची पूर्ण प्रिपरेशन होईपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. फक्त आता काय करायचं आहे, क्वेश्चन मार्क इंटू 28 म्हणजेच गुन्ह्याला 28 बरोबर 17 गुन्हेला 560. आता 28 त्या बाजूला गेले तर क्वेश्चन मार्क बरोबर 17 गुन्हेला 560 भागेला 28, 28 दुने 56 झाले 20 राहिले, 17 दुने 34, 340 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. लक्षात आलं? तर 340 हे आपलं उत्तर असणार आहे. 340 ह्या हौदातला भाग पाणी राहिलेला आहे, बाकीचं सगळं गेलेलं आहे. 340. त्याच्या पुढचा प्रश्न, महेशने 8650 रुपये दर शेकडा म्हणजे दरसाल दर शेकडा 6 रुपये दराने 7 वर्षासाठी बँकेत ठेवले तर 7 वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर थोडक्यात व्याज काढायचं आहे. व्याज काढण्यासाठी आपली ट्रॅडिशनल मेथड सरळ जे आपण नेहमी वापरतो त्या सिम्पल फॉर्म्युला आहे. फॉर्म्युल्यामध्ये तुमचा आहे व्याज बरोबर मुद्दल, मुद्दल म्हणजे काय, जे अमाऊंट आपण कोणाकडनं तरी घेतलेली आहे किंवा कोणाला तरी दिलेली आहे ती, मुद्दल गुणेला दर, दर म्हणजे किती पर्सेंटेजनी आणि वेळ की किती वेळेसाठी किती टाईमसाठी कालावधीसाठी आपण तो पैसा ठेवलेला आहे, भागीला 100. आता मुद्दल किती आहे 8650 गुणेला 6 आपलं रुपये दराने आणि 7 वर्षासाठी भागीला 100. 0 0 कॅन्सल होतात, ठीक आहे. 5 17 85, 5 17 85, 5 त्रिक 15 आणि इथं 5 2 10, बेत्रिक 6, खाली उरणार 173 गुणेला 3 गुणेला 7, ठीक आहे. यांचा गुणाकार यांचा केला तर 3 त्रिक 9, 17 त्रिक 51, 519 गुणेला 7, 9 7 63, 9 7 63, हातचे आले 6, 7 1 7 आणि 6 13, 7 5 35 आणि 1 36. तर 3633 काय होतात 7 वर्षानंतर हे त्याला व्याज भेटतं, लक्षात ठेवायचं, हे व्याज भेटलेलं आहे. त्यांनी विचारलेलं आहे की त्याला परत किती भेटणार 7 वर्षानंतर, एकूण किती भेटणार. एकूण म्हणजे काय, व्याज आणि त्यांनी दिलेला पैसा तो पण, म्हणजे जसं आता मी बँकेमध्ये 2000 रुपये नेऊन टाकलेत, ठीक आहे, डिपॉझिट केलेत 2000 रुपये आणि वर्षाच्या शेवटी मला 500 रुपये त्यावर इंटरेस्ट भेटला, तर मग परत मी ज्यावेळेस वर्षानंतर ते पैसे काढायला जाणार तर वर्षानंतर ज्यावेळेस मी पैसे काढणार त्यावेळेस 2500 रुपये भेटणार, तर ते एकूण पैसे होतात, एकूण रक्कम होती. तर एकूण रक्कम विचारलेली आहे, तर 3600 इथं दिलेलं आहे, पण ही काय व्याज आहे, आपल्याला काय पाहिजे पूर्ण किंमत, म्हणजेच 8650 आणखीन 3633.
3 जशा तसा, 5 आणि 3 8, 6 6 12 आणि 1 13, हातचाला 1, 6 3 8 आणि 3 11 आणि 1 12, 12,383 ही एवढी अमाऊंट होणार. हे झाले आपली शास्त्रशुद्ध पद्धत की आपण अशा प्रकारे गणित सोडवू शकतो. ठीक आहे. दुसरा एक असा म्हणजे दुसऱ्या प्रकारे जर आपल्याला हे गणित सॉल्व्ह करायचं असेल तर ते कसं सॉल्व्ह करू शकतो आपण की डायरेक्टली एका वर्षाचे 6% मिळणार. ठीक आहे, एका वर्षाचे 6% तर 7 वर्षाचे किती, साइन 7 42%, बरोबर. 100 रुपयावर 42 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे, बरोबर. तर 100 रुपयाचे किती रुपये होणार आहे, 142. मग 100चे जर 142 होत असेल तर 8650च्या किती, परत क्रॉस मल्टिप्लिकेशन आता इकडे करू दे. क्रॉस मल्टिप्लिकेशन तुमच्या नेहमी सोबत राहील हे मी खूप वेळा सांगून झाले. तर 100 गुणेला क्वेश्चन मार्क बरोबर 8650 गुणेला 142. आता 100 तिकडे गेले तर 8650 गुणेला 142 भागीला 100, 0 0 कॅन्सल, परत तेच 5 17 85, 5 त्रिक 15, 5 दुने 10, बे साती 14 बे 1 बे, 173 गुणेला 71, तर 173 1 173 क्रॉस 7 त्रिक 21, हातचाले 2, 7 7 49 आणि 2 51, हातचाले 5, 7 1 7, 7 आणि 5 12, 3 जशा तसे 7 आणि 1 8, 1 आणि 1 2, 12 जशा तसे 12 283. तर 12 283 परत आपलं उत्तर तिथंच आलं. बघा दोन प्रकारे करू शकता, एकतर ही मेथड किंवा अगोदरची मेथड. प्रॅक्टिसमध्ये ही मेथड वापरा जेणेकरून तुम्हाला याच्यावरती काय येईल, कॉन्फिडन्स येईल. एक वेळेस जर कॉन्फिडन्स आला तर तुम्ही तीच मेथड कुठेही कधीही वापरू शकणार. एका शहरात एकाच मोठ्या रस्त्यावरील तीन वेगवेगळ्या चौकातील सिग्नल दर 60 सेकंद, 120 सेकंद, 24 सेकंदांनी हिरवे होतात. सकाळी 8 वाजता सिग्नल चालू केली तेव्हा तिन्ही सिग्नल हिरवे होती. त्यानंतर किती वेळाने तिन्ही सिग्नल पुन्हा हिरवे होतील? क्वेश्चन कसा आहे, ज्यावेळेस हा क्वेश्चन ह्या पॅटर्नमध्ये ना तीन क्वेश्चन, 3 ते 4 क्वेश्चन येतात. एकच सर्कल आहे, तीन फ्रेंड वेगवेगळ्या टाईममध्ये त्या सर्कल कंप्लीट करतात, हा एक प्रश्न. एक सिग्नल आहे तो वेगवेगळ्या टाईमनुसार ग्रीन होतो किंवा रेड होतो, ब्ल्यू होतो, सिमिलर होतो, तो एक प्रश्न म्हणजे जसा हा आहे. त्यानंतर असतं की एखादी बस असेल किंवा गाडी असेल एक वेगवेगळ्या स्पीडनुसार किंवा वेगवेगळ्या टाईमला पोचते. तर ज्या वेळेस तीन वेगवेगळ्या गोष्टींना कुठलं तरी एक गोष्ट करायला द्यायची असेल त्यावेळेस प्रत्येक वेळी त्याचा लसावी काढा, म्हणजेच LCM काढा. ठीक आहे, म्हणजेच <clears throat> 60, 120 आणि 24चा LCM काढायचा आहे, लसावी काढायचा आहे. ठीक आहे, आता 60, 120, 24चा LCM म्हणजेच लसावी. सुरुवात करायची 2ने, 2 गुणिले 30 60, 2 60 120 किंवा 60 दुने 120, 12 दुने 24, परत 2ने भाग जातो, 2 15 30, 2 30 60, 2 स बेसक 12. <clears throat> परत आता 3ने बघू, 3 5 15, 3 10 30, 3 2 6, 5 बघू, 5 1 5, 5 2 10, राहिले 2 2, लास्ट एक जसा तसा, बे एक बे, बे एक बे. इथपर्यंत आपला चार्ट तयार झाला. LCM काय असतो, लसावी काय असतो? हा जो एल झाला, LCMचा एल झाला, त्यांचा गुणाकार, म्हणजे ह्या एल शेपमध्ये जे नंबर्स आहेत त्यांचा गुणाकार, 1 1 1 1 1 1, 1 गुणेल 2 बे, म्हणजेच बे पंच 10, 10 ती सॉरी बे पंच 10, 10 त्रिक 30, 30 दुने 60, 60 दुने 120. तर हा काय LCM आहे. म्हणजेच काय, 120 हा असा नंबर आहे जो या तिन्ही नंबरनी डिवाइड होऊ शकतो. म्हणजे ते लाईट 120 सेकंदानंतर परत काय होणार, एक सोबत काय होतील, चमकायला लागतील म्हणू शकतो, काय हिरवे होतील ते सिग्नल. तर 120 सेकंद काय आपलं उत्तर आहे. म्हणजेच हा 120 याला एकच राऊंड कंप्लीट होईल, 60 वाल्याचे 2 राऊंड कंप्लीट होईल, 24 वाल्याचे 5 राऊंड कंप्लीट होईल, अशा प्रकारे. त्या पुढचा प्रश्न बघा. एका शेतातील शेंगा काढण्याचे काम 15 स्त्रिया 8 दिवसात पूर्ण करतात, तेच 6 दिवसात पूर्ण करायचे झाल्यास किती स्त्रिया कामावर असाव्या? पहिले तर बघा की 15 स्त्रिया 8 दिवसात काम करतात. जर समजा 15 स्त्रिया नसत्या, 15 स्त्रिया आपल्या 8 दिवसात काम करतात. आता जर समजा 15च्या ठिकाणी एकच महिला असती, ठीक आहे, म्हणजे 15 महिला एक दिवस जेवढं काम करतात, बरोबर, 15 महिला एक दिवस जेवढं काम करतात तेवढी एकच महिला 15 दिवस काम करणार आहे, एवढं लक्षात घे. किंवा आपण सोपं करू याला. जर समजा एक महिला एक वीट बनवत असेल, एक महिला एक वीट बनवत असेल, तर 15 महिला 15 वीट बनवणार. एक महिला एक वीट, 15 महिला 15 वीट एका दिवसात. मग आता 15 विटा जर एका महिलेला बनवायचं असेल तर तिला 15 दिवस लागणार, कारण ती एक महिला एक वीट एका दिवसात बनवते, एका दिवसात बनवते, तर तिला 15 विटा बनवायला 15 दिवस लागणार. म्हणजे आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की जर 15 महिला एका दिवसात 15 विटा बनवतात तर एक महिलाला 15 विटा बनवण्यासाठी किती दिवस लागतील, 15 दिवस लागतील. मग अशा <clears throat> 15 दिवस ते आणि 8 दिवस असे काम होईल, म्हणजे टोटल विटा किती बनतील. आता परत लक्षात घ्या, एक महिला एक दिवस एक वीट बनवते, तर 15 महिला 15 महिला 15 महिला एक दिवस 15 विटा बनवतील आणि 15 महिला 8 दिवस 120 विटा बनवतील.
बरोबर. 15 महिला 8 दिवस 120 विटा बनवतील. त्याच 120 वीट जर बनवायच्या असतील तर एका महिलेला किती दिवस लागणार आहे? 120 दिवस लागणार आहे. मग आता 120 दिवस एका महिलेला लागतात, तर त्यांचं म्हणणं आहे की 6 दिवसात पूर्ण करायचं असेल तर 120च विटा बनवायच्या आहेत. 100 विटा 6 दिवसात बनवायच्या असेल तर साईन दोने 12, दिवसाला आपल्याला किती विटा बनवाव्या लागतील? 20 विटा बनवाव्या लागतील. आता 20 विटा जर दिवसाला बनवायला लागत असेल तर आपल्याला माहिती आहे एक वीट कोण किती दिवसात बनवते? एकाच दिवसात बनवते एक महिला. तर 20 विटा बनवायला 20 महिला लागतील, तर 20 महिला आपल्याला काय लागतील तिथं लागतील. किंवा सोपं प्रश्न, सोप्या प्रकारे 15 महिला 8 दिवस बरोबर किती महिला 6 दिवस. आता 6 इकडे आला तर 15 गुणिला 8 भागीला 6, 15 8 120 भागीला 6 साईन दोने 12. हे खूप सोपं होतं, बरोबर. एक तर हा प्रकार बघ, हे समजावून सांगण्यासाठी मी थोडंसं हे केलं. एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची मापे 5x वजा 60 डिग्री, 4x वजा 25 डिग्री आहे, तर त्या कोनातील फरक किती? ठीक आहे. समांतरभुज आणि लगतच्या बाजू म्हणजे समजा ॲडजसंट साईड म्हणतात त्याला, की ह्या ज्या बाजू आहेत ह्या लगतच्या बाजू झाल्या, सॉरी लगतचे कोन झाले. आता या लगतच्या कोनाची बेरीज जी आहे एका याची किती आहे? 5x वजा 7 डिग्री, डिग्रीमध्ये असतं, आणि 4x वजा 25, सॉरी अधिक 25 डिग्री. आता ह्यामध्ये पण लक्षात ठेवा, चौकोनाच्या चारही कोनांची बाजू जी होत असते म्हणजे हा, हा आणि हा अशी टोटल होत असते 360. जर या चारीची 360 होते तर या खालच्या दोनची किती होणार? 180. ठीक आहे. म्हणजे हा कोन प्लस हा कोन, हे दोन कोन मिळून, दोन अँगल मिळून 180 होणार आहेत. मग दोन अँगल बनून जर 180 होणार आहेत तर आपल्याला यांची बेरीज करू. 5x वजा 7 अधिक 4x अधिक 25 बरोबर 180 डिग्री, किंवा नाही लिहिलं तरी चालेल. तर हे दोन मिळून 180 होणार आहेत. मग त्याची बेरीज करू. 5x x x एका साईडला घ्या. आता इथं प्लस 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 होतं तर प्लस 4x minus 7 जशा तसं, आणि प्लस प्लस प्लसच होतं तर प्लस 25 बरोबर 180. 5 आणि 4 होतं 9x, 5 आणि 4 9x, minus plus minus होता आणि मोठा साईन, मोठा नंबर जो असेल त्याचा साईन होता. 25 मोठा आहे तर प्लसचं साईन जसं तसं. 25 मधनं 7 गेले, 18 आणि 7 25. ठीक आहे, 8 आणि 7 15, तर 18 आणि 7 25, 25 बरोबर 180. 18 त्या बाजूला गेले, प्लसचे काय होणार उलटे, म्हणजेच अपोजिट, उलट त्याच्या वजा 18 होतील प्लसचे, बरोबर इकडे राहतील 9x. आता इकडं आपण 9xच्या जागी x राहू देऊ, 9ला तिकडे पलीकडे पाठवू. 180 मधनं 18 गेले, <clears throat> राहिले 2 आणि 172. ठीक आहे, 172 नाही 162.
162. आता 180मधनं 18 गेले 70, 70मधनं 8 गेले 162, 162 भागीला 9, हा जो 9 या साईडचा तिकडे गेलेला होता, 162 भागीला 9, 9 1 9, खाली उरले 7, 9 8 72. तर हे झालं 18 आपलं इथं काय येतं उत्तर येतं. 18 इथं उत्तर आलंय, म्हणजे 18 एक्सची किंमत आहे. त्यांनी काय सांगितलंय तर त्या कोनातील फरक किती, म्हणजेच 5 गुणिला 18 वजा 7 वजा 4 गुणिला 18 अधिक 25. मग 18 पंच 90 वजा 7 वजा 18 चूक 72 प्लस त्यानंतर एक सेकंड 72 25. आता यांची मायनस 72 7 79 आणि 90, 90 अधिक 25 वजा 79. ठीक आहे, 7 या दोघांचे 79, 25 पुढे घेतले तर त्यानंतर 5 जसे तसे 9 2 10 11, 15तून 9 गेले 6 राहतील, त्यानंतर 10तून 7 गेले 3 राहतील, तर 36. एक सेकंड हा, यांची करून बघू पहिले. 18 चौक 72 प्लस 25, 5 2 7, 7 2 9 97, 5 x 18 पंच 90 वजा 7, 90 वजा 7 83, 97 वजा 83, 7 2 3 4, 9 2 8 1. ओके, 14 येतं उत्तर. हे कुठेतरी गडबड झालं या कॅल्क्युलेशनमध्ये. 14 काय येतं आपलं उत्तर येतं, कॅल्क्युलेशन गडबड होती. तसं यांचं बघितलं आपण, यांचं येतं 97 आणि याचं येतं 83, 97 मायनस 83 हे उत्तर येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता याला शॉर्ट ट्रिक असेलही, पण मला असं वाटतं की त्यापेक्षा आपण आपल्या सिंपल पद्धतीने गेलेलं कधीही बरं. माझा नेहमी म्हणण्याचा प्रयत्न हा असतो की ज्या तुमच्या कुठल्याही एक्झाम असतील किंवा सॉरी कुठलेही क्वेश्चन असतील, त्याला जर तुम्ही तुमच्या बेसिक्सनी गेले तर ते प्रश्न चुकण्याचे चान्सेस नसतातच, चुकतच नाही जवळपास. एकाच कॅल्क्युलेशनमध्ये होऊ शकतं की कॅल्क्युलेशन तुमचं मागं पुढे झालं तेव्हा कुठेही होऊ शकतं. एका वर्गात 60% पुरुष 40% स्त्रिया आहेत, तर त्या वर्गातील 20% पुरुष व 10% स्त्रिया अनुपस्थित असतील, तर अनुपस्थित पुरुष व स्त्रियांची संख्या किती? 100 लोकांपैकी 60 पुरुष आहेत आणि 40 स्त्रिया आहेत. 60मधले 20%, 60च्या 10% होतात 6. ठीक आहे, 10% म्हणजे 1 शून्य कमी. ठीक आहे, 10% म्हणजे 1 शून्य कमी, तर 1 शून्य गेला 6, 6 हे 10% आहेत, तर 20 हे 12% होतील, तर 12 आणि 40च्या 10% होतील 4. ठीक आहे, आता 12 आणि 4 टोटल किती होतं 16. 16 लोक काय आहेत अनुपस्थित आहेत, तर 16 उत्तर काय होईल आपलं.